साप्ताहिक दिव्य न्यूज मराठी व साप्ताहिक यशवंत एक्सप्रेस या वृत्तपत्राचा प्रकाशन सोहळा समारंभ जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राजकुमार काळे सरांच्या हस्ते सक्सेस क्लासेस 7 रस्ता येथे पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक नासिर आळंदकर, संभाजी ब्रिगेडचे फारुख शेख, पत्रकार इम्रान मंगलगिरी, लोकप्रहारचे इरफान मंगलगिरी, सोलापूर चक्राचे बबलू चंडरगी, हल्लाबोलचे इन्नू सत्तार, समाजसेवक मुश्ताक लालकोट, हमीद सय्यद, साजिद मकानदार, पीरजादे, सादिक नदाफ, उद्योजक युवराज वाघमोडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सक्सेस क्लासेसचे प्राध्यापक अख्तर सय्यद सरांचे बहुमोलाचे सहकार्य लाभले. मी अब्दुल पठाण, दिव्य न्यूज, सोलापूर.
द्वारे समाजामध्ये जे पण घडतंय वास्तविक चित्रण त्याने केलं पाहिजे. तळागाळात त्यांनी गेलं पाहिजे, समाजाच्या तळागाळात जाऊन गोरगरिबाचे, नागरिकांचे प्रश्न त्यांनी उचलून धरले पाहिजे आणि ते प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून पेपरमध्ये, वृत्तपत्रामध्ये छापणं हे फार धाडसाचं काम आहे मित्रांनो. Not a joke. आज पत्रकारिता म्हणावी तशी पूर्वीसारखी राहिली नाही. पूर्वीचे जे पत्रकार होते ते असं दोष देत नाही, पण पूर्वीचे पत्रकाराच्या लेखणीला अशी धार होती ना, एखादी जरी लाईन लिहिली, हेडलाईन जरी लिहिली तर समोरच्या अधिकाऱ्याची पाचंड बसत होती. तो अधिकारी वेळात वेळ काढून आज तुम्ही इथं आलात आणि आम्हाला आज वेळ दिलात, तर या आमच्या सर्व संघटनेच्या वतीने, पत्रकार संघाच्या वतीने आपलं मी शतशः आभारी आहे. आज या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम मी आज येथे आज आमचे जे गेस्ट आहेत, सर्वप्रथम मी आमचे फारुख भाई अध्यापक माननीय श्री राजकुमार काळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या वृत्तपत्राचं प्रकाशन सोहळा समारंभ करावा अशी त्यांना विनंती करतो. प्लीज कम. पेपर आहे खाली, पेपर आहे.
आपापलं मत व्यक्त केलं की न्यूजपेपर हे किती महत्त्वाचं आहे. न्यूजपेपर असा असायला पाहिजे की समाजाला दिशा देणारं पाहिजे. आता अलीकडं सर सांगितल्याप्रमाणे थोडं दिशाहीन वाटतं. दिशाहीनपेक्षा दिशा देणारं आणि निर्भीडपणे पत्रकारिता करा.
मी सुद्धा जर्नलिझम माझा कोर्स झालेला आहे, MCJ. एक पत्रकार कसा असावा?
तुम्ही वेळात वेळ काढून इथं आल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे, कारण आज महत्त्वाचा एक कार्यक्रम होता. बऱ्याच दिवसापासून मुन्नाभाई पठाण आणि मुश्ताकभाई परिश्रम घेत आहेत आणि दिव्य मराठी आणि सामाजिक सुधारणा व्हावा या दोन्ही पेपरच्या माध्यमातून हे दोन्ही अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
न्यूज पेपरला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज 21 म्हणजे 786 ज्याप्रमाणे पवित्र आहे, त्याचप्रमाणे या 21 तारखेला जे तुमचं उद्घाटन झालेलं आहे त्याच्यासारखंच तुमचं हे यश सगळीकडे पसरत राहावं अशी मनापासून.
अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या माणसाचं ते एक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून काम करताना आमच्या हातनं जर काय चुका होत असतील तर तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही आम्हाला सुधारण्याचा प्रयत्न करावा, एवढीच अपेक्षा करतो की तुमच्या.